आज आपण हेल्दी पालक चाट बनवणार आहोत. हा पालक चाट खूप मस्त लागतो आणि मेन म्हणजे मी याच्यामध्ये कोकमची चटणी टाकली आहे. इथे मी एका भांड्यामध्ये थोडीशी हळद, 4 चमचे बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेणार आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकत ह्याला व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही करायचं हे बॅटर. या पद्धतीने आपण ह्याला बॅटर तयार करून घेतलं आहे. इथे मी कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत तापवायचं आहे एकदम, कारण की मी सोडा नाही वापरला आहे खुसखुशीत होण्यासाठी. तर याच्यामधलंच 2 किंवा 3 चमचे तेल मी त्या बेसन पिठामध्ये जे आपण बॅटर तयार केलं होतं त्याच्यात घालणार आहे. तेल आपलं छान कडकडीत तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मी याच्यातलेच 2 किंवा 3 चमचे घालणार आहे त्या बॅटरमध्ये कडकडीत तापलेल्या तेल. याने भजी अगदी खुसखुशीत होते. आता याच्यामध्ये मी पालक सोडला आहे, त्या बॅटरमध्ये डीप करून सोडायचं आहे आपल्याला. जास्त बेसन नाही लावायचं आहे, अगदी थोडं थोडंच लावायचं आहे, म्हणून मी थोडंच लावलं आहे बेसन त्याच्यावर. आता हा पालक आपल्याला खुसखुशीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण सगळी पालकाची पानं तळून घेऊया.
आता आपण चाट सर्व करूया. त्याच्यासाठी मी छोटीशी प्लेट घेतलेली आहे. त्या प्लेटमध्ये पहिले पालक जो आपण तळून घेतला होता तो, त्याच्यानंतर उकडून घेतलेला बटाटा, दही घालणार आहे. दही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण की चाटमध्ये जरा दही जास्त असतं म्हणून मी दही जास्त घातलं इकडे. त्याच्यानंतर पुदिन्याची चटणी, याच्यामध्ये तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी चिंचगुळाच्या चटणीऐवजी कोकमची चटणी घातलेली आहे. कोकमची चटणीच घाला, खूप मस्त लागते चाटसोबत. त्याच्यानंतर इथे थोडीशी लाल तिखट, थोडासा चाट मसाला, धनेपूड, चवीपुरतं मीठ, जिरेपूड, सगळे मसाले घालून झालेले आहे. आता शेवटी मी बारीक शेव घालणार आहे. शेव जरा जास्तच घालणार आहे. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. या पद्धतीने आपली हेल्दी पालक चाट रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.